जब भी देत आहे छप्पर फाडके देत आहे तसं म्हटल्यासारखं हे लोक जेव्हा पण परीक्षा घेतील अचानक एकसाथ घेतील असं याचं सूत्र ठरल्यासारखं अचानक या ठिकाणी ICDSची पण आलेली आहे, महिला बालविकासची पण आलेली आहे, समाज कल्याणची पण आलेली आहे, आता आदिवासीची पण येईल लवकरच, GMC कोल्हापूरची पण येईल. त्यामुळे घाबरून जाऊ नका बिलकुल पण. या ठिकाणी आता जेवढं तुम्ही शांत राहाल तेवढं या ठिकाणी तुमच्यासाठी फायदा असणार आहे. TCS पॅटर्ननुसार 100 प्रश्नांची प्रश्नपत्रिका कशी असणार आहे, या नेमकं कोणकोणत्या तारखा आहेत, संपूर्ण माहिती A to Z या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ संपल्या संपल्या एक काम करायचं की डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला संपूर्ण ICDS या ठिकाणी मुख्य सेविकेची 100 प्रश्नाची प्रश्नपत्रिका मित्रांनो तुम्हाला सविस्तर स्पष्टीकरणासह दिलेली आहे. तर तो फ्री ऑफ कॉस्ट आहे संपूर्ण. या ठिकाणी अगोदर काय करायचं आहे, कसं या ठिकाणी TCS पॅटर्ननुसार संपूर्ण तुम्हाला प्रश्नपत्रिका येणार आहे, कसं या ठिकाणी आपल्याला टाइम मॅनेजमेंट करायचं आहे, तर ते अगोदर काय करायचं, व्यवस्थित प्रश्नपत्रिका या ठिकाणी व्हिडिओ संपल्या संपल्या पाहून घ्यायचा आहे. तुम्हाला जर उरलेल्या दिवसामध्ये ICDS क्रॅकच करायचे आहे कुठंही न भरकटता प्युअर TCS पॅटर्ननुसार, तर आवर्जून आवर्जून तेवढं काम या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कुठेही न भरकटता जर या ठिकाणी टू the point study करायचं असेल तर तुम्हाला सर्व एकाच ठिकाणी व्हिडिओ लेक्चर दिलेले आहेत, ई बुक दिलेलं आहे, ऑनलाईन टेस्ट दिलेला आहे आणि सगळंच्या सगळं जर या ठिकाणी बघितलं फक्त 294 एवढ्या माफक फीमध्ये एवढं सारं तुम्हाला कंटेंट दिलेलं आहे. ICDS बद्दल माहिती आहे, योजना आहे, कायदे आहे, अंगणवाडी आहे, पोषण अभियान आहे, इतर GK आहे, हे सगळं दिलेलं आहे. तसंच या ठिकाणी फुल लेंथ टेस्ट आहे, सब्जेक्ट वाईज टेस्ट आहेत, व्हिडिओ लेक्चर आहे, ई बुक आहे, फक्त 294. ज्या पण विद्यार्थ्यांनी अजून घेतलं नसेल आपल्या भगिनींनी, माता भगिनींनी, तर फक्त 7248930176 या नंबरला फक्त 294 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ हे सर्व कंटेंट तुम्हाला दिलं जाणार आहे. त्यामुळे कुठेही न भरकटता शेवटच्या दिवसामध्ये टू the point या ठिकाणी प्युअर TCS पॅटर्ननुसार आपली स्टडी चालू राहू द्या. आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती झालं आहे की एकात्मिक बाल विकास योजना म्हणजे ICDS आयुक्तालय यांच्या अंतर्गत ही जी काय मुख्य सेविकाची या ठिकाणी भरती होती, तर याची आता जर या ठिकाणी वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. TCS मार्फत या ठिकाणी ही परीक्षा घेण्यात येत आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, हे आपल्याला ऑलरेडी वारंवार आपल्याला माहिती पण आहे, TCSच घेणार आहे. तर कधीपासून सुरू होते मित्रांनो, तर 14 फेब्रुवारीपासून या ठिकाणी ही परीक्षा सुरू होते. ठीक आहे, सुपरवायझरची 14 फेब्रुवारी, त्यानंतर 22 फेब्रुवारी, 22 फेब्रुवारी, 23 फेब्रुवारी असं करत करत या ठिकाणी 26 फेब्रुवारी, 27 फेब्रुवारी आणि या ठिकाणी 2 मार्चला लास्टचा पेपर असणार आहे. याचं जर या ठिकाणी हॉल तिकीट बघितलं तर अगदी या ठिकाणी उद्यापासूनच याचे हॉल तिकीट मित्रांनो डाउनलोड होत आहे. म्हणजे या ठिकाणी समाज कल्याणच्या अगोदर ICDSचा मी अगोदर पण तुम्हाला सांगितलं होतं की ज्या क्रमाने जाहिराती आलेल्या आहेत त्या क्रमाने तुमची परीक्षा होईल, मग त्याच क्रमाने या ठिकाणी होताना दिसतंय मित्रांनो. तर उद्यापासूनच या ठिकाणी हॉल तिकीट काय होते सुरू होत आहे. समाज कल्याणची लांब आहे याच्यानंतर परीक्षा, हे लक्षात घ्या. अगोदर ICDSची परीक्षा आहे हे आपण या ठिकाणी लक्षात घ्या. त्याच्या अगोदर जर आपण बघितलं तर त्याची महिला व बालविकासची म्हणजे 14 आता 10 तारखेपासून त्याची सुरू होते, त्याचा पण आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो या ठिकाणी उद्यापासून याचे काय होते तर हॉल तिकीट डाउनलोड करायला सुरुवात आहे आणि याचे जर आपण बघितलं 14 फेब्रुवारीपासून याची या ठिकाणी परीक्षा सुरू होत आहे. याचे एकूण 200 गुणांचा पेपर असणार आहे, आपल्या सर्वांना माहिती. एकूण 100 प्रश्न असणार आहेत आणि वेळ 1.5 तास आहे. बघा, समाज कल्याण जो वेळ आहे तो 2 तास आहे, परंतु आपण दोन्ही पण प्रश्नपत्रिका तुम्हाला सोडवून दाखवलेल्या आहेत ऑनलाईन तुमच्यासोबत लाईव्हमध्ये, त्याच्या दोन्हीच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या पाहून घ्या. समाज कल्याणचा पण दिले, त्याला 2 तास वेळ दिला आहे, परंतु या ठिकाणी मुख्य सेविकाला फक्त 1.5 तास त्यांनी काय केलेला आहे, वेळ दिलेला आहे. जे दिव्यांग आहेत त्यांना फक्त 2 तास वेळ दिलेला आहे, बाकी सर्वांना 1.5 तास. परंतु हा सफिशियंट वेळ आहे, कारण या ठिकाणी जर बघितलं तर गणितचे प्रश्न या ठिकाणी जर बघितलं फक्त 20 प्रश्न तुम्हाला अंकगणित आणि बुद्धिमत्ताचे दिलेत. बाकी सगळे जर आपण बघितलं तर या ठिकाणी मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे, ICDSचे बालविकास सेवा योजना कायदे त्याच्याबद्दल आहे आणि कॉम्प्युटरबद्दल आहे. तर हे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न आहेत. मग कसा पॅटर्न आहे तर या ठिकाणी इंग्रजीचे जर बघितलं तर 10 प्रश्न असणार आहेत, मराठीचे जर बघितलं तर या ठिकाणी 10 प्रश्न असणार आहेत, सामान्य ज्ञानचे 20 प्रश्न असणार आहेत, ICDS त्याचे लॉज असतील, कायदे असतील, महिलांविषयीचे या ठिकाणी योजना कायदे, बालकांविषयीचे योजना कायदे असतील तर त्याचे 20 प्रश्न तुम्हाला आहेत. पोषण अभियानचे तुम्हाला 10 प्रश्न तुम्हाला दिलेत, गणित बुद्धिमत्ता चाचणी अंकगणित याचे 20 प्रश्न दिलेत आणि संगणक कॉम्प्युटर याचे तुम्हाला 10 प्रश्न, असे 100 प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत आणि 200 गुण, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण म्हणजे 200 गुण असणार आहेत, 100 प्रश्न असणार आहेत आणि वेळ तुम्हाला 1.5 तास असणार आहे. त्यामुळं याचा टू the point इथं कोणताही या ठिकाणी बॉन्डिंग टायमिंग वगैरे तसा दिलेला नाही, हे लक्षात ठेवा, कारण इथं त्यांना करता पण येणार नाही बॉन्डिंग टायमिंग, कारण खूप या ठिकाणी ऑलरेडीच काय केलेलं आहे त्यांनी एवढे सब्जेक्ट दिलेले आहेत मित्रांनो, एवढ्या सगळ्या या ठिकाणी किचकट किचकट रचना केलेल्या आहेत. त्यामुळं आहे तसे तुम्हाला सरसकट पेपर येणार आहे, 100 प्रश्न 200 गुण, त्यामुळे त्याचा काय ताण घेऊ नका, 1.5 तास वेळ आहे. पूर्ण प्रश्नपत्रिका आपण 2-3 तासाची जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिली, ती नक्की पाहून घ्या. आणि तुम्हाला जर वाटतं की मला फायनलमध्ये टू the point या ठिकाणी सगळे ICDSची माहिती असेल, योजना असेल, कायदे असेल, अंगणवाडी असेल, अपडेटेड पोषण अभियान, त्याची थीम वगैरे सगळं यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. इतर जे GK आहे ते पण सगळं म्हणजे टू the point, त्यानंतर कॉम्प्युटर असेल, हे सगळं तुम्हाला यामध्ये इन्क्लूड केले. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता अगदी बेसिकपासून या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे हे तुम्ही नक्की नक्की शेवटच्या दिवसामध्ये घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये अगोदर प्रश्नपत्रिका दिली, ती प्रश्नपत्रिका पहा मित्रांनो, आणि त्यानंतर हे आपल्या शेवटच्या दिवसापर्यंत आपल्या संग्रही ठेवा, नक्की नक्की याचा फायदा होईल. फक्त 294 मध्ये उपलब्ध आहे. 7248930176 या नंबरला 294 फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवलं की तात्काळ हे सर्व कंटेंट तुम्हाला दिलं जाणार आहे. तर आता इतरत्र कुठेही न जाता पहिल्यांदा डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकद्वारे तुम्ही ही 100 प्रश्नाची प्रश्नपत्रिका तेवढी पाहून घ्या, म्हणजे तुमची तुम्हाला एक अंदाज येईल की आपल्याला न भरकटता कशा पद्धतीने तयारी या ठिकाणी करायची आहे मुख्य सेविका या पदापर्यंत पोहोचण्यासाठी 100% TCS पॅटर्ननुसार दिलेली आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, टेलिग्रामला नक्की जॉईन व्हा, म्हणजे अशा अपडेट तुम्हाला भेटत राहतात आणि आपल्या व्हिडिओला सुद्धा नक्की लाईक करा. धन्यवाद.